Khandesh king
one. चंग्या बी नाही दिशी राहना, पाटील बी दिसून राहना, कता ग्यात काय माहिती झालं या. आता काल दिन पोर दाखवून तसं काही निरोप नाही, पडताय नाही. नाही काय करे झालं, देतीन का नाही ते मला पोर? पण मला ते पन्नास हजार पगार होता, मला ते देतील. काय वेगळे झाले असले. चंगे बी नाही दिशी राहणार ना हो. चंग्या कथा घुशी जायला का वावर मजा आले काय माहिती. काय करे झालं बाई, फोन हल्ला दिसते गुड्डीले. काय म्हणणं हे खरं कुठं करीलेस ना माते. हॅलो हॅलो बाई, घंटी ते जाय नाही पण उचलत का नाही आणत झालं या. किती घुसेले झाले गुड्डी बी. Hello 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 hello. नाही किती काडी लागणार काय माहिती असले.
नाही कोणा फोन घंटी वाटराणी झाली आई? गुड्डीनाच फोन दिसरा ना. गुड्डी, ए गुड्डी, अतुरा फोन को ना काहीच ना. गुड्डी, मम्मी, गुड्डी कधी जायले हो?
फोन का बरं उचलला ना चला या.
जाऊ दे, मी उचलेलीस.
Hello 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 hello.
हो, हॅलो हॅलो ना पोटना तिचा हॅलो हॅलो काय करा ना, बुक ना काय बुक नाही ते. कोण आहे रे तू?
बाई कधी लाग झाला फोन?
बुक लवकर ये, मा पण टाइम नाही आहे. बुक.
गुड्डी ना ते आवाज नाही शे. कोणा नंबर लाग झाला? हॅलो हॅलो, मी बोल रहा हूँ, मी बोल रहा हूँ, मी बोल रहा हूँ. Hello hello,
मी बोल रहा नू आणि तू कोण बोल रहा ना? ओ आपला तुला पोटना नाव सांग ना. मी बोल रहा नो, मी बोल, तुका देवरा डोकं आहे का रे?
good morning, good morning, good morning.
हो, इंग्लिश ना पोटना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग काय करणार? तू कोण बोल रहा ना ते सांग पहिले माले. आणि फोन का बोलायचे तू?
मला माहिती नाही, मी mangu nana शे. मी सुरत आला mangu nana. मला पन्नास हजार पगार शे, इंग्लिश मध्ये बोलस.
आणि तुला पन्नास हजार पगार आहे तर मी काय करू? तुका मन घर टाकाय काम सांग, का फोन लावायला ते सांग. नको मोठा काय करू जास्ती.
पहिले तू सांग, तू कोण से बोल रहा ना? अहो गुड्डी ना फोन आहे ना.
तुम्ही भय म्हणजे छपरीश आहे तू. मन पहिले फोन लायले का रे तू रे? मी आता देख तुले काय पाच हजार कुठे बोलणार तू गदडी ना?
ए तू कोण बोला ना ते सांग आधी. मी mangu nana बोला ना. तू माझ्या बापले विचार, मी काल दिन पहिले दाखल येलो तू.
दखाले येलो तू म्हणजे तिला का तंगडं मोडेल का हात मोडेल तिला दखालून तू कधी आजारी शे तिला दखालून तू ते. आणि तू कोण आहे रे?
बाई येडा दिसत चाललं.
हो येडी डाय ना तू येडाशे. पहिले तू मला सांग, तू फोन का लावा माले?
पहिले तू सांग तू कोण से.
मी गुड्डी ना भाऊ शे.
हा हा हा, तू म्हणा होणारा साला शे, मी तुला पाहुणा शे. अरे तू काल दिन नाही होता, मी काल दिन तुन बहिणीला दाखवलेलो होतो.
तू म्हणा पाहुणा असा उचकेल डवराना मी तुला कोण पाहुणा बनाडा आहे? ठेव फोन तडे लायरा ना फोन तडे येतो सला छपरी कतार उन्हान काय नाही मन बहिणले फोन लायरा ना.
तुझं नाव काय शे?
मी सांगा ना तुले मी गुड्डी ना भाऊ पप्पे आहे बोल रहा नो.
हा पप्प्या, अरे पप्प्या मी तुला जीजाजी जीजाजी मी तुला जीजाजी होणार असे. गुड्डी कुठे जायचे?
जीजाजी? हो जीजाजीला पोटना कोणा जीजाजी रे तू रे? काय नाही मान्य होईतला मग जीजाजी करा ना तू.
अरे जीजाजी म्हणजे मी तुन बहिणी संगे लगीन करावशे.
लगीन करावशी तू? अरे ते गुड्डीला रोज ना फोन येतस, अशा ते रोज जीजाजी बदलसो का म्हणा. काल दिन बी एक पोराला फोन येला तो बी सांगे मी तुला जीजाजीशी अशी.
बापरे, गुड्डी नका लपडेशी झालं. अहो पप्प्या बरोबर सांगे बाया नेमकं काय भानगड शे ते. अरे पप्प्या तू मला साला व्हावशे, मी तुला खरा खर ना जीजाजी आहे, तुला पाहुणा व्हावशे. मला पन्नास हजार पगार शे, म्हणजे चार कंपन्या शेत. तू पण फोन शे का?
बाबांका फोन राही मला काय मन मम्मी पप्पा लिहि देतस का? ती गुड्डीनेच कौतुक करतस, तिला लिहि द्यायचे.
अरे पप्पा तू चिंता करू नको ना, पन्नास हजार पगार आहे. तू काल दिन येवाल भेटायला मी तुला नवीन फोन लिहितेस आणि तुम्ही आयफोन लिहितेस एक लाख रुपयावाला. बाबा ते गणच फोन पडेल शेतस.
खरंच का?
माले तशी चालत नाही, मी खोट बोलत नाही. मन काय ते कितला फोन पडेल येतस. तू म्हणा साला असे त्यांकुरता मी तुला दिदीसू.
चालेल मग जिजाजी तुम्ही न जिजाजी वा मग.
पहिले मला आई सांग कोणा कोणा फोन येतस गुड्डीले?
गुड्डीले तीन शाळा म्हणा पोरे येतस, तो राम्या तो बटल्या तो नाम्या या बठ्ठा पोरे फोन करतस.
तुला कशी माहिती?
मला बठ्ठा माहिती शे ती कोण सांगे फिरस. आता सुद्धा ती बगीचा माझ्या आयल होई नाम्यान सांगे.
मग तू तुन मम्मी पप्पाला सांगस का?
गुड्डी मला चॉकलेट देस मग मी कशाला सांगू? ती रोज मला चॉकलेट देस. जिजाजी मी फोन लेवाल का येऊ?
बाई डेंजर फॅमिली शिराणी बाई, काय करे साला? तू कवा येऊ ते नको सांगू, पहिले गुड्डी होणी का माले फोन करायला लाव, मग मी तुला सांगतो कवा फोन दिसाची. गुड्डी कवा याते?
ते काय मला माहित नाही गुड्डी कवई अशी, पण ती गई ना एक दोन तास तरी येतच नाही.
कोणता काम करतेस तू?
बठ्ठा कामे कुमे करीस असती. अहो तीन शाळा म्हणा काय पुस्तके लिहावं होती बाया लिहिणं होती तेवढा कामे करी येस. मला पहिले सांगा जिजाजी मी फोन लेवाल का येऊ?
पहिले गुड्डीनी संगे माले बोलू दे, मग मी तुला सांगतो.
कडे खरंच फोन शे का टापा मारा ना दिसत्या?
ए पप्प्या मला पन्नास हजार पगार शे, मी इंग्लिश मध्ये बोलस. आपण पैसाच पैसा शेतस, फक्त गुड्डी संगे मला एकदा बोलणं शे.
पण ती घर नाही ना ती ती ना मोबाईल झाली आटे.
तिला निरोप दे दे.
ती जिज्जाजीना फोन तासी.
हा जिजाजी मी सांगितलं दिसू मी फोन लिहाल का येऊ?
अरे तुला सांगा ना मी पहिले तीन संगे बोलणं कर दे मग तुला फोन लाल बोलायला दिसू. तुला फोनच काय तुला कपडा सुद्धा लिहि दिसू मी.
जिजाजी तुम्ही कितला चांगला शेतस ना.
मग फोन ठेवा ते आणि नंतर तुन बहीण का फोन कर माले.
चालेल जिजाजी पण मी फोन लिहाल का येऊ?
फोन ठेव फोन ठेव तुन बहीण का फोन कर माले नक्की फोन कर माले. चाल मग good bye.
Good bye good bye. मला फोन लिहायला पाहिजे बरं.